Shivsena, Bhajap, Rashtrawadi, R P I व घटक पक्ष महायुतीचे लोकप्रिय उमेदवार श्री महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या प्रचाराचा कॉर्नर सभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, खोपोली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख उपस्थिती माननीय श्री श्रीरंग आप्पा बारणे व अन्य मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना संसदरत्न खासदार माननीय श्री श्रीरंग आप्पा बारणे यांनी अडीच वर्षापूर्वी महायुतीचे सरकार सत्तेमध्ये आले व या सरकारने लोककल्याणकारी अनेक योजना राबवल्या. महाराष्ट्र राज्याला सुजलाम सुफलाम करण्यासाठी मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचे खूप मोठे योगदान आहे. श्री महेंद्रजी थोरवे यांनी आपल्या मतदारसंघाचा खूप चांगल्या प्रकारे विकास केला आहे. तसेच ते आपल्या आक्रमक शैलीने सर्वांना परिचित आहेत. लोकसभेच्या वेळेस अनेक व्यक्ती आपल्यासोबत नव्हत्या, त्या सर्वांना सोबत घेऊन विधानसभेत आपण सामोरे जात आहात. त्यामुळे आपण या निवडणुकीमध्ये शंभर टक्के हजारोंच्या फरकाने विजयी व्हाल, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका असणार नाही व राज्यात महायुतीचे सरकार अस्तित्वात येईल असे मत व्यक्त केले. कर्जत खालापूरचा विकास करण्यासाठी मी सदैव कटिबद्ध असेल असा शब्द दिला. आपण सर्वजण माझ्यासोबत आहात हीच माझ्या विकास कामांची पोचपावती आहे व निश्चितच येणाऱ्या विधानसभेला कर्जत खालापूर मतदारसंघावर शिवसेनेचाच भगवा फडकेल असा विश्वास व्यक्त केला. या कार्यक्रमप्रसंगी महायुतीचे सर्व पदाधिकारी व खोपोली शहर सर्व नागरिक व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, खोपोली, रायगड.